नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी दाखवणार आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने, पण अगदी झटपट होते आणि खायलाही टेस्टी लागते. ह्या वड्या तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. सात ते आठ दिवस ह्या वड्या व्यवस्थित राहतात. तसेच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून अशा वड्या बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ह्या तळवू शकता. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे. या दिवसात मस्त अशी कोथिंबीर बाजारात विकायला येते आणि स्वस्तही असते, तर तुम्ही ह्या वड्या बनवू शकता. यामध्ये आपण हिरवी मिरची लसूणचं वाटण घालून घेणार आहोत. कोथिंबीर आधी आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर हिरवी हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण घालायचं आहे. आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहोत. यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरीचंही पीठ वापरू शकता. चवीनुसार मीठ घालत आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. वड्या थापता येतील इतपत आपल्याला हे मिश्रण घट्टसर मळायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पाणी हे आवश्यकतेनुसारच यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण हे ताटाला तेल लावून त्यामध्ये थापून घेणार आहोत. तेल लावल्याने वड्या ह्या पटकन निघतात, ताटाला चिटकून राहत नाही. व्यवस्थित सगळीकडून सारख्या पद्धतीने आपण हे मिश्रण थापून घेऊया. अगदी झटपट होते आणि जास्त वेळही लागत नाही. घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात तुम्ही हे बनवू शकता आणि मस्त प्रवासात नेऊ शकता. तसेच तुम्हाला ब्रेकफास्टसाठी, नाश्त्यासाठीही तुम्ही हे बनवू शकता. ही वडी खायला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. वरनं आपण थोडीशी तीळ घालून घेत आहोत. तीळ घातल्याने मस्त अशी कुरकुरीतपणा येतो तळल्यानंतर आणि दिसायलाही छान दिसतात. आणि थंडीच्या दिवसात तीळही खाल्ली जाते. हलक्या हाताने आपण थापून घेऊ. त्यानंतर आपण कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये रिंग ठेवली आहे आणि हे मिश्रण ताट आपण त्यावर ठेवत आहोत आणि दहा मिनिटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनिटात ह्या मस्त अशा शिजल्या जातात. आपलं वडीचं मिश्रण हे शिजलं आहे का नाही हे तुम्ही चाकू घालून चेक करू शकता. तुमच्या चाकूला जर काही चिटकलं नाही तर हे आपल्या वड्या एकदम व्यवस्थित शिजल्या आहे. त्यानंतर तुम्ही हे काढून घेऊन थंड झाल्यावर याच्या वड्या पाडायच्या आहेत. वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्यांना आकार देऊ शकता.
मी अशा प्रकारे स्क्वेअर आकारात ह्या वड्या कापून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या मस्त अशा तळून घेणार आहोत. हवं तर तुम्ही <clears throat> shallow फ्रायही करू शकता, पण ह्या वड्या तळल्याने खूप क्रिस्पी होतात आणि खायलाही खूप छान लागतात. मीडियम गॅसवर आपण ह्या वड्या तळून घेऊ. मीडियम गॅसवर तळल्याने ह्या वड्या आतपर्यंत मस्त अशा तळल्या जातात, खायला कुरकुरीत क्रिस्पी अशा होतात. तुम्ही हे मिश्रण असं बॉईल करून फ्रीजमध्ये जर ठेवलं तर तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे का फ्रीजमध्ये काढून वड्या तळून खाऊ शकता. त्यामुळे तुम्ही ह्या वड्या आठ ते दहा दिवस सहज एन्जॉय करू शकता. मस्त अशा क्रिस्पी आपले वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट होते आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात आणि जास्त टाईमही लागत नाही. तर कशी वाटली कोथिंबीर वडीची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन साध्या आणि सोप्या रेसिपी बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.